अयोध्येतील राम मंदिराच्या बांधकामाच्या पूर्णत्वाचं प्रतीक म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी 12 वाजता मंदिराच्या शिखरावर भगवा ध्वज फडकवतील. गेल्या वर्षी जानेवारी 2024 मध्ये पंतप्रधान मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली होती. या सोहळ्यावेळी राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं नव्हतं. 2 वर्षांच्या कालावधीमध्ये मंदिर बांधून पूर्ण झाल्याचं प्रतीक म्हणून मोदी औपचारिकरित्या ध्वज फडकवणार आहेत. आणि याच कार्यक्रमाची जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. अनेक जे भाविक आहेत ते रामलल्लाच्या दर्शनासाठी दररोज या ठिकाणी येत असतात आणि आज तिथं मोदींच्या हस्ते ध्वजारोहण केलं जाणार आहे. केशरी ध्वजाचा आकार त्रिकोणी असणार आहे. तर हा ध्वज नेमका कसा असतो, कसा असणार आहे पाहूयात. 10 फूट उंच आणि 20 फूट लांब असा हा ध्वज असेल. ध्वजावर तेजस्वी सूर्याचं चित्र आहे. ओम आणि कोविदार वृक्षाची प्रतिमा आहे. ध्वज आदर्श रामराज्याचं प्रतीक आहे.
Zee 24 Taas.